नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिलीप जाधव HITECH AGRO EQUIPMENT आपलं सगळ्यांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण तेरा एच पी पॉवर टिलरबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या मशीनचं इंजिन. कॅमेरामॅन मित्रांनो, हे इंजिन आहे वन नाईंटी फाईव्ह नंबरचे इंजिन आहे. आता सगळ्यात जास्त शक्तिशाली इंजिन या नावाने ओळखले जाते हे इंजिन. डिझेलमध्ये WEIMA कंपनीचे वन नाईंटी फाईव्ह इंजिन आहे. या मशीनची रचना पाहू शकता मित्रांनो. सेल्फ स्टार्ट मशीन आहे. मी तुम्हाला चालू करून दाखवत आहे. सेफ्टी लिव्हरमध्ये मशीन येणार आहे मित्रांनो. याला टर्निंग लिव्हर आहे, पाहू शकता टर्निंग कसे करते ते. अशा सेफ्टी लिव्हर टर्निंगमध्ये हे मशीन आहे मित्रांनो. या मशीनचा प्रामुख्याने उपयोग ऊस, अद्रक, हळद, कपाशी, कोळपणी, वखरणी, भरणी, चाळणी, बेड पाडणे, सरी पाडणे या सर्व शेतीच्या अंतर्गत मशागतीसाठी या मशीनचा उपयोग होतो. या मशीनसोबत पाहू शकतो तुम्हाला मी या मशीनसोबत तुम्हाला एक चोवीस ब्लेडचा चाळणीचा एक रोटावेटर तुम्हाला मिळणार आहे. अठरा ब्लेडचा एक ऊसमध्ये अद्रकमध्ये भरणीचा एक रोटावेटर मिळणार आहे. तुम्हाला लोखंडी चाकाचा सेट मिळणार आहे. हेवीमध्ये एक वखर मिळणार आहे आणि एक चाळीस ब्लेडचं चाळणीचं रोटावेटर जे की ॲडजस्ट होऊ शकते अडीच फुटापासून तर चार पाच फुटापर्यंत. तर अशा या हेवी ड्युटी मशीनसोबत तुम्हाला एक पाच अवजारं असे मिळणार आहेत. तर मशीन पाहू शकता मित्रांनो. कॅमेरामॅन, मशीन हे सुलभ घेरमध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. घेर रचना पाहू शकता, एक दोन तीन आणि रिव्हर्स अशा या रचनेमध्ये मशीन मिळणार आहे, जेणेकरून शेतकरी गोंधळत नाहीत घेर टाकण्यात कधीच. रिव्हर्स फॉरवर्डमध्ये याचा गिअरबॉक्स असणार आहे. पाहू शकता मजबूत असं लोखंडी चाक चाकाचा सपोर्ट मागे दिलेला आहे. पहिले प्लॅस्टिक चाक येत होते ते, तर आता प्लॅस्टिक चाक या मशीनला कुठल्याही मशीनला येत नाही. सगळ्या लोखंडी चाकामध्ये हे मशीन मिळते. तर ज्या कोणा शेतकऱ्यांना हे जर मशीन घ्यायचं असेल मित्रांनो, तर HITECH AGRO EQUIPMENT Nimbodi Ahilyanagar येथे संपर्क साधा.